नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचे तुमचे आमच्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे जे महाराष्ट्र सरकारने HSRP number plate आहे कंपल्सरी केले आहेत, ते आपण घरबसल्या टू व्हीलरसाठी कशी अपॉइंटमेंट घेऊ शकतो त्यासाठी HSRP number प्लेटची, त्याविषयी आज हा व्हिडिओ असणार आहे. तर चला चालू करूया. पहिल्यांदा तुम्हाला जायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये गेल्यावर तुम्हाला टाईप करायचे आहे HSRP number plate Maharashtra. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन केल्यानंतर जी पहिली साईट दिसणार आहे transport.maharashtragovernment.in, apply high security registration plate, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी एक विंडो ओपन होईल. सिलेक्ट ऑफिस म्हणजे जो तुमचा पिनकोड नंबर आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता माझा पिनकोड नंबर आहे 43 वाशी नवी मुंबई, तर मी तो सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन अशी विंडो ओपन होईल पुढची, अशा प्रकारे असणार आहे ती विंडो. त्याच्यामध्ये जे ब्लू कलरचा पहिलावाला ऑप्शन आहे ऑर्डर नाव, त्या ऑर्डर नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढचं पेज आपलं असं ओपन होईल. तर रजिस्ट्रेशन स्टेट महाराष्ट्र असणार आहे. HSRP order type, तुम्हाला कोणती नंबर प्लेट ऑर्डर करायची आहे. Complete HSRP kit for old vehicle, damage फक्त फ्रंटवाला तुमचा झाला आहे किट तर त्याच्याबद्दल, डॅमेज रिअरवाला किट झाला आहे त्याच्याबद्दल, लास्टवाला डॅमेज बोथ किट झाले आहे त्याच्याबद्दल. बट आपलं नवीनवाला आहे सो आपण पहिलंवालं complete HSRP kit for old व्हेकलवर click करणार आहे. त्याच्यानंतर येत आहे आपला व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर, आपल्या वाहनाचा नोंदणी क्रमांक, तो तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. तो एंटर केल्यानंतर त्याच्या खाली आहे ऑप्शन व्हेकल इंजिन नंबर, जो की तुमच्या RC बुकवर मेन्शन आहे. त्याचे लास्टचे जे 5 डिजिट असतील एक्सेट्रा ते फक्त तुम्हाला इथं एंटर करायचे आहे. लास्टचे 5 डिजिट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर फिटमेंट लोकेशन, हे मी डीलर प्रिमिसेसवर क्लिक करत आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली पिनकोड नंबर एंटर करायचा आहे. त्याच्या खालचे ऑप्शन आहे vehicle chassis number, same as it is तुमच्या RC बुकवर मेन्शन असेल त्याचे लास्टचे 5 डिजिट तुम्हाला ह्याच्यामध्ये एंटर करायचे आहे. त्याच्या खालचा ऑप्शन आहे व्हेकल ओनर मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तुम्ही चालू असलेला मोबाईल नंबर एंटर करा, कॉज याच मोबाईल नंबरवर तुमचा जो OTP असणार आहे तो येणार आहे. सो मोबाईल नंबर एंटर करा चालूवाला.
मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय विथ वाहनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला असे पुढची विंडो ओपन होईल. Select your nearest city. So माझी नियरेस्ट सिटी आहे वाशी, नवी मुंबई. मी ती सर्च करत आहे, Vashi, Navi Mumbai. Select your nearest HSRP center. So वाशीमधले जे पण जवळपासचे ऑप्शन असणार आहे ते सगळे मला इथे येणार आहे HSRP centre. तुम्ही बघू शकता, पहिल्यांदा मला ऑप्शन आला आहे तुर्भे, वाशी, नवी मुंबई, एव्हरेस्ट निवारा. त्याच्यानंतर त्याच्या खाली आहे माझ्याकडं ऐरोली, ऐरोलीच्या खाली आहे घनसोली, घनसोलीच्या खाली परत नेरूळ आहे, APMC market Vashi आहे, नेरूळ आहे, सानपाडा आहे, पामबीच मॉल आहे. सो माझ्या जे जवळचे आहे वाशीमधले ते okay, HSRP fitment centre, Satara plaza, Vashi, shop number 12. ते पूर्णपणे ॲड्रेस मेन्शन असतो त्या तिथे तुम्हाला HSRP number plate बसवून दिली जाईल. त्याच्यावर मी क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर मला डेट बघत आहे मी. हो, सो मला जवळपासची डेट भेटत नाही. डायरेक्टली 16 तारखेची डेट आहे, ब्लॅक कलरमध्ये त्या डेट आहे, त्यामुळे मी दुसरंवालं HSRP centre निवडत आहे. अजून जवळचं सेंटर माझ्यासाठी HSRP fitment centre, plot number 36B नाही. अजून एक माझ्याकडे ऑप्शन आहे. Okay, HSRP fitment centre, Palm Beach Gallery Mall, Vashi. ह्याच्यावरती मी क्लिक केला आहे. आता बघू आपल्याला कोणती डेट भेटते. तो ओके, ह्याच्यामध्ये 25 तारीख अवेलेबल आहे मंडेची. त्याच्यावर मी क्लिक करत आहे, 25 August. Choose prefer appointment slot. So slot मी बुक करतो एक दुपारचा 2:30 ते 3:30 वाजताचा. तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार दुसरा स्लॉट बुक करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमचं गाडीची डिटेल आहे, व्हेकल रजिस्ट्रेशन डेट, कधीची रजिस्ट्रेशन तुमची डेट आहे व्हेकलची. त्याच्या खाली नॉन ट्रान्सपोर्ट इंजिन टाईप, जो की तुमच्या RC बुकवर मेन्शन असतं, BS4, BS5. माझा not available आहे, सो मी not available click करत आहे. सिलेक्ट व्हेकल टाईप, स्कूटर आहे माझी, स्कूटरवर क्लिक करत आहे मी. फ्यूल टाईप जे आहे पेट्रोल असणार आहे. रजिस्टर व्हेकल ओनर नेम, जे ओनरचं नेम असणार आहे ते तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहे. हे मेन्शन केल्यानंतर त्याच्या खाली आहे बिलिंग स्टेट, महाराष्ट्रावर आपण क्लिक करू. त्याच्यानंतर ज्याला GST पाहिजे बिल तो GSTवर क्लिक करू शकतो आपण, आपल्याला नाही पाहिजे, आपण नेक्स्टवर क्लिक करू. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बिलिंग ॲड्रेस येतो की बिलिंगवर तुम्हाला कोणता ॲड्रेस पाहिजे, ते दोन ॲड्रेस तुम्ही टाकू शकता. तर तो ॲड्रेस तुम्हाला इथं फिल करायचा आहे. सो मी पहिलावाला ॲड्रेस पहिल्यांदा फिल करतो आहे.
ह्याच्यानंतर सेकंडवाला ॲड्रेस आहे, तो पण मी फिल करत आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली लँडमार्क जो असेल तो मी फिल करायचा आहे. लँडमार्कच्या बाजूला जो सिटी आहे, माझी सिटी नवी मुंबई, सो मी नवी मुंबई मेन्शन करत आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली तुमचा ईमेल ID तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. ईमेल ID mention केल्यानंतर मी नेक्स्टवर क्लिक करत आहे. थोडंसं बफरिंग चाललं आहे. सो याच्यानंतर जी आपल्याला विंडो दिसते, सो हा मी मोबाईल नंबर मेन्शन केला आहे, त्याच्यावर माझा OTP जाणार आहे. सो वरती मला OTP enter करायचा आहे आणि खाली एक मॅथ्सचं पझल असतं, त्याचं मला आन्सर द्यायचं आहे. सो OTP मला आला आहे, मी OTP enter करतो आहे. OTP नंतर खालचं मॅथ्सचं पझल पण मी केलं. त्यानंतर व्हेरीफाय विथ OTPवर क्लिक करतो मी. सो ही मला समोर डिटेल पूर्णपणे शो करत आहे. ऑर्डर नंबर काय आहे, फिटमेंट लोकेशन काय आहे, कॉस्ट किती आहे, 450 प्लस 81 म्हणजे 531 कॉस्ट आहे. त्याच्यानंतर मी पेमेंटवर क्लिक करणार आहे. आता मला पे करायचे आहे 531 rupees, pay rupees 531. या पेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पुढचे आहे ते ऑप्शन येतात आहे की तुम्हाला पे कसे करायचे. सो खूप सारे ऑप्शन आहे, क्रेडिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, UPI आहे, भीम UPI आहे. सो मी UPIवर क्लिक करून कोड आहे तो कोड स्कॅन करणार आहे. तो कोड स्कॅन केल्यानंतर माझं पेमेंट आहे ते पूर्णपणे होऊन जाणार आहे. सो मी हा कोड स्कॅन केला आहे आणि माझी अपॉइंटमेंट बुक झालेली आहे. इथं बघू शकतो मी registration number, chassis number etcetera, invoice number पण मला आहे. याच्यानंतर आपण प्रिंट हिअरवर क्लिक करणार आहे. प्रिंट हिअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे तुमचा जो इनव्हॉइस असतो तो इनव्हॉइसची पूर्णपणे डिटेल तिथे येणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे इनव्हॉइसची डिटेल आहे, याच्यामध्ये सगळे काही मेन्शन आहे. तुम्ही किती रुपीज पे केले आहे, तुमच्या गाडीचा नंबर काय आहे, सगळ्यात खाली डीलर नेम, जे डीलरचे नेम आहे, ॲड्रेस आहे तो आहे, डीलरचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते सगळे तुम्हाला इथं मेन्शन आहे. सो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या बसल्या तुमच्या मोबाईलवरून नाहीतर कॉम्प्युटरवरून तुम्ही तुमची HSRP number plate आहे ती बुक करू शकता. तर काही क्वेरी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमची क्वेरी सॉल्व करून देईल. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच अजून महत्त्वपूर्ण व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहे. धन्यवाद सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल.